दाखवत आहे. अच्छा अच्छा बजाव, अच्छा बजाव. वेजची ढोलकी हो बघा, याला बनवायची आहे पण तो मोप पैसे सांगतो.
त्या
Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे सगळे मंडळी, बरे आहेत की नाही? बरे आहेत, असलीच पाहिजे. तर चला आता मस्तपैकी जेम्स खायला घेतले मी, या जेम्स खायला. ओके गाईज, तर आता आलेला इकडे ढोलकीवाला, बघू शकता तुम्ही, दाखवत आहे. अच्छा अच्छा बजाव, अच्छा बजाव. पहिले बजाय तर वैसा बजाव ना, एकदम बढिया. नाचना रे, नाच ना. या गणपतीला वाजवायला या आमच्या इथं. काय सांगता, गणपति में बजाने के लिए आने का, खाना पीना खा के जाने का, मस्त पैकी. इसका बोल ना.
दादा बोलो.
ॲक्च्युली आहे ना गाईज, आमची ढोलकी, आमच्या वेजची ढोलकी हो बघा, याला बनवायची आहे पण तो मोप पैसे सांगतो. आता काय करशील? याने फोडली ते, फोडली नाही खोलले, सायंटिस्टगिरी केले. पैसे किती सांगतो माहिती आहे? तो 600 रुपये मागान परल. तो बोलतो नवीन घे. आमचा बाबा बोलतो नवीन नको.
याचे पैसे दिले तू?
बघू आता काय करायचं.
दे चल.
चला चला गाईज, मस्तपैकी आता जेवण करून घेऊया. जेवण करायला वाळूची बोटी आहे, शेकटाचे शेंगे तर मनीच घेतले मी, मला मनीच पटतं, दुसरी बोटी नाही पटत. आणि पापड. चलो घेऊया जेवण आणि तुम्ही पण घ्या मस्तपैकी गाईज जेवण करून. ओके, फायनली मस्तपैकी जेवण पण झालेलं आहे आणि इकडे ढोल पण बनवायला घेतलेली आहे. तुम्हारे पास चामड़ा है क्या?
मसाला.
किधर है?
वो डाल दिया पानी में.
वो डाल दिया.
लो देखो.
हाँ है का? अच्छा, पानी में क्या के लिए डाला फिर?
गीला करने का उसको.
नरम होगा ना इससे.
बिठाएंगे ना उसको, रेडी करेंगे.
नरम होता है क्या?
ऐसा ऐसा पूड़ी बनाएंगे,
नरम हो जाएगा, फिर उसके बाद में ऐसा गोल नरम करके बैठाने का.
ऐसा पूड़ी बनाएंगे ना.
वैसा है क्या?
हाँ, अब वो कड़क रहता है, कड़क में कहाँ बनेगा.
भूक लागली.
तो भैया जी के बहुत साथ है, चढ़ा चला जाता है। हाँ, हिंदू जात की बात है, बहुत की बात है।
तुम लोग अभी बैठो.
तो
1 बजे के दुकान बंद करता है.
1 बज गया, 1 बज गया दादा, एक से ज्यादा हो गया।
मग ज्यादा 1:30 वाजला असेल.
यहाँ गुजरात में एक रोल है, 1 बजे दुकान बंद करना जरूरी है। वो धंधा करें तो नहीं करो का
बात। हाँ
टेंशन नहीं नहीं है, ये धंधा नहीं टेंशन कर।
हाँ भैया, तो तेरे बिहार पूर्विया की तरफ क्या है, यहाँ सवेरे 7 मतलब खुले में रात दुकान।
ओके, रेडी है क्या? क्या है वो?
मेन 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 मतलब मसाला बोलते हैं ना उसको, बेस निकलता है ना उसमें, तो चाटी तो ऐसा बेस निकलेगा।
मेन मतलब निकलता है क्या बाद में? नहीं.
नहीं, जल्दी निकलता नहीं है। अभी क्या है, ये नहीं लगाएंगे तो उसमें बेस नहीं बनेगा। लो कर रेडी कर।
कौन सा 14 प्रो कितने का आता है दोस्त? ये कितने का आता है? 1.5 लाख. 1.5 लाख.
ओके गाईज, मस्त आता बघू शकता ढोलकी मस्तपैकी या केलेली आहे, बनवलेली आहे.
हाँ, प्लेट लगावे सवेरे को
कौन वाजवणार है? अलग रशी है, ये अलग रशी है ना.
ए वाजव के दाखव.
ये नायलॉन का रस्सी
आ जाओ.
जास्त जोरान आवाज नाही येत रे, ऐसा क्यों?
अभी सूखेगा ना, ये अभी गीला है, ये देखो अभी गीला है, सूखेगा कड़क होगा, और कड़क होके जब इसका आवाज निकलेगा, मसाला लगाया क्या?
अभी गिरा है दोस्त, अभी ये तो सूखने के बाद आवाज निकलता है. हाँ, मसाला लगाया दादा,
ये है ना मसाला अंदर।
मैंने लगाया उसमें.
अभी यूट्यूब पे दिखोगे तुम लोग, यूट्यूब पे दिखोगे मेरे को किधर?
हाँ.
चालू.
केली.
कैसा आवाज का काढा तरी?
असं असं काय धाप.
ऐसा वैसा मजाक
तुम्हाला लावले का?
थोड़ा प्रैक्टिस से होता है.
आता ते पैसे त्याला.
हाँ, तो बजा सकते हो.
आता आपको.
बाजू ना.
तू पैसे दे त्याला, ते नाही देणार.
अभी मत बजा करो, अभी गीला है, उसका मेन गिर जाएगा, गीला है ना.
इसका मसाला गिर जाएगा.
अभी नहीं बजाने का, अभी सूख जाएगा ना एक घंटे बाद आराम से थोड़ा सूख.
ओके गाईस, तर चला लाईक करा आणि लाईक केलं तर मी अजून भारी ढोलकी वाजून दाखवेन तुम्हाला.
चला निका निका.
ओके चला, मस्तपैकी झालेले आहे ढोलकी बिलकी बनवलेली आहे ना, मी पण वाजवलेली आहे मस्त पैकी ना. चला आता चालू सामानाला बस झाला, जाता हॉटेलवर आता येते का?
भाऊ सफाई करावं.
कोणाला पाहिजे असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा, फिरतच असताना गावोगावी नाही रे. ओके गायस, तर आता हॉटेलवर सामान वगैरे देऊन सब करके झालेलं आहे आणि आता इकडं आम्ही आलेलो आहे. इथं नाग नाग दिसले होता, आम्ही आता बघणे को आलोय. तुमको भी दाखवतो मी, थांबा जरा.
गेला वाटतंय.
नाही ना, आई कुठं ना कुठं आहे, जाऊ जायचं काही.
या या कोणी आणला होता काय?
हा, त्या दोन्ही आणलेला.
सोरला कुठं? तिथं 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 नेला फिरून, तिथं सोरला, तिथं सोरला तर तो
असेल तो इथेच कुठं असेल, त्याला पलता नाही येत.
हा का?
हा, उपटे टाकले नाही पाटणा कोणतरी, पाना वाचून आहे पण तो असा.
मारला होता का कोणीतरी? भेंडीच्या आजला ना.
बाहेरचे लोक ते आपण गेलतो ना, ते बाबांच्या इकडेच आहे तो. ते बाबा आहेत ना मंदिरातल्या तिकडेच आहे ना.
भेटत काय रे, काय कसला विचार करतो?
<laughs> हे बघा, हे बघा, फॅन्स,
काय नाही रे, म्हशी पण बघ.
ब्लॉगरचे फॅन.
म्हशी
हा मग बघते.
काय रे, कसला विचार करतो?
मग भाई चांगलं आहे.
काय नाही रे. ओके गाईस, तर चला आता मस्तपैकी शूट वगैरे करून आलेलो आहे आणि आता हॉटेलवर आलोय, सूप पितोय, चिकन सूप. मी हॅरी अख्खा दिवस मोबाईलमध्ये घुसलेलीच आहे मी म्हस ही.
अरे तुझंच काम करता एडिटिंग.
काय हो ग, माझा काय एडिटिंग करतो तू?
हा काय म्हणजे?
चला मस्तपैकी सूप पिऊन घेतो. हा आणि गाईज, मस्त सूप पिऊन झालेला आहे. त्याच्यानंतर लाईव्ह सीझन पण झालेला आहे आपला. आणि आता आम्ही घेतलं आहे जेवायला. यो तेल आहे का काय? पाव किलो तेल आहे, अर्धा किलो भाजी आहे, पाव किलो तेल आहे, अर्धा किलो भाजी आहे.
काढून ठेव, काढून ठेव.
या काय आहे हाट्यात? काय नाही. या काय आहे? शिमला. चिकनचं पीस तर काही दिसतच नाही, गायबच झाल्यान वाटतं. हत हत, चला मस्त घेऊ ग्रेव्ही आणि लिंबू आणि घेऊ जेवून. आणि याचा तर अख्खा दिवस असलं तर मोबाईलमध्येच गुंतलेला असतो ह्यो.
कामा असताना
कसले कामा, पोरींच्या मागं डाफरलेलं असतं, पण पोरी इचरीत पण नाही. तरी पण बोल ना, बोल ना डिअर, बोल ना राणी, राणी, राणी बोल ना, मी तुझ्या विना जीव देईन, मरेन, जगू शकत नाही.
मी नाही डिअर बिअर बोलला हाड. नसा कापी.
नसा कापीन. काय काय नखर इगानं, जाऊन दे. चला या जेवायला या. मस्त भाजी बनवले. आओ गाईज, जेवणे को आओ.
कर कोंबड्यांना कर.